अरे कंड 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 कंड, आम्हालाच नुसती कंड. इथे ठेवले मिलिंद बंड, ते करत नाही ना या सगळ्या बसेसला दंड. अरे हे सगळ्या बसेसचे ड्रायव्हर करतात झुंड, बनतात गुंड. ओ मिलिंद बंड, अहो हे सोडवा ना, करा ना यांना दंड. हटवा इथून हे सगळं हटवा. मिलिंद बंड साहेब, तुम्हाला खूप वेळा सांगून झालं, तुम्ही कार्यक्षम अधिकारी म्हणून मला अभिमान आहे तुमचा, पण या बाबतीत तुम्ही अकार्यक्षम आहात, अक्षम आहात. मिलिंद बंड साहेब, लाज वाटते आम्हाला या तुम्ही आमच्या रस्त्यांना अडवून ठेवता. हे रस्ते आमच्या बापाचे, नाशिककरांचे. तुम्हाला या तुमच्या बसेस उभा करण्याचा अधिकार नाही. किती वेळा सांगायचं तुम्हाला? ज्यांना या खाजगी पद्धतीनं करायला काम दिलेल्या बसेस आहेत ना, त्यांनी या रस्त्यावर उभ्या करायच्या नाही. आता इथं डीनचं ऑफिस सुरू झालं, इथं गेट आलं म्हणून तुम्ही या बाजूने हटले आणि तिकडे जाऊन कलमडले. आता अजिबात नको आहे आम्हाला या सिटी लिंकच्या बसेस इथे. हे रस्ते खाली करा. नागरिकांचा चालण्याचा अधिकार तुम्ही नाकारताय. नागरिकांच्या अधिकारावर हे अतिक्रमण आहे. बंड साहेब, तुम्ही पडले थंड. मिलिंद बंड, तुम्ही पडले थंड. वाढले इथं सगळे गुंड, झाली त्यांची झुंड. मिलिंद बंड.